मावशी.
हा?
कॅटवॉक.
केटवॉक ना.
मग?
आमची राधा आहे ना, फावल्या वेळेत पंक्चरवाल्याकडे कामाला आहे.
हा.
तर हवा भरायला लागतो ना.
असं असं असं.
तर त्याच्यामुळे डेचून टाकू, डेचून टाकू, डेचून टाकू, डेचून टाकू, ठोमक. खुश झाली, भरली हवा.
असं असं असं. राधा.
मेला जरा वाईट बाई माणसासारखा वाग ना.
म्हणजे मावशी बाई माणसं नाही?
ही बाई माणसं आहेत, पण आत्ता माणसं बाई आहे.
येस, तात्या पण हेच म्हणाले.
होय ना?
हा.
जाय जाईपर्यंत कळेल हळूहळू तुला. हा, कर आता काय घेतलं सांग बघू.
मावशे.
हा.
मी पातळ परपरीत दूध घेतलंय.
काय काय काय?
पातळ परपरीत दूध.
पातळ परपरीत दूध हा नवीन प्रकार?
नवीन नाही, हा जुनाच आहे, पण त्याच्याकडेच भेटतो, कारण त्या खादनाच्या जवळ राहतो ना.
हा, मग काय?
त्याची म्हैस पाण्यात बसली की पातळ दूध देते.
हा.
आणि चिखलात बसली की परपरीत दूध देते.
अरे वा, म्हणजे पातळ परपरीत दूध.
पेटंट आहे त्याच्याकडे.
वा वा राधा, जबरदस्त.
हा.
हा हा.
काय हा, त्याची आठवण करू नको, अंगठा खाली घे ना, निघून जाईल इथनं वासाला तरी. टोटो ये बघू.
टोटो.
तुझं नाव ठेवायचं राहिलाय. ए, ए, सवलं नाव मेल्या मुरडत यायचं. हा हा, असं नाही.
मावशी.
हा.
जिम मध्ये जाते?
जाते, पण कचरा काढाय कामाला आहे तिथं आता.
असं असं.
तर त्याला वाटतं मी पण होईन राहून राहून तिथं, म्हणून सगळं चाललेलं आहे.
हा.
व्यवस्थित बाई माणूस लक्षात घे. हा, आता अभिनय फपावला व्यवस्थित, जरा जास्तीच होते. आता काय घेतलंस तर सांग.
हा, येस, हा, अरे वा.
आहा, कशी गवळण दिसते.
हा. या, हा, जबरदस्त.
रे नुसती दिसण्यावर जाऊ नको, आता बघ तू.
हा.
काय घेतलं सांग बघू. अगं वाय ग.
माधुरी दीक्षित.
काजला काजलाचा तुकडा.
हा हा.
The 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 the. जरा थांब, ये ये नीट एकदा थांबून व्यवस्थित घे. येईल बघ. The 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 the. वाय थांब आणि मग एकदम घे ना.
येस मावशी, येस, ट्राय अगेन.
ना आता घे, ता घेच म्हणतोय, त्याच्या भाषेत वेगळं म्हणतोय.
हा.
हा, घे घे एकदा माझं नाव घे ना, सुरुवात घे डायरेक्ट.
हा.
हा.
The the.
येऊ मागव, तू मागव.
मावशी, काय घेतलं?
दही, दही घेतला नाही त्या.
दही. मग मी काय म्हणतो मावशी, त्या टोटो गवळणीचं स्टार्टरचं काम केलेलं नाही?
हा. जन्माला आला तर स्टार्टर विसरूनच आला.
येस.
नाही थांब, जाऊ नको. अरे आयते वेळी तू सांगत आणि ह्या गाव.
Yes yes, sorry sorry.
Sorry, गवलन गवलन म्हटल्यावर मान आहे, लक्षात घे.
Yes yes yes.
काहीतरी बोल नको, एवढ्या गरम्यात हा असं घालून राहायचं आहे. तू घातलास तर उपलट लागेल. हा हिरा आहे माझा.
हिरा?
ही हिरा.
हा हा.
मावशी, कोणत्या खाणीतला हिरा?
हा. कुठच्या पण असला तरी चालेल. आज ती हिरा हाय.
येस.
जरा वाईट घासायचा आहे, पण होईल चकचक थोड्या दिवसात. हा, गपरा गपरा. तुला नव्हे, त्याला काहीतरी समजत नाही, काय पण बोलला चालतं असा. तू काय घेतलास तेवढं सांग.
मावशी, ब्लॅक सिंड्रेला.
हा. मग काय मागं काय ह्याच्यावर ना सगळं समजलंय काय आहे तर पुढं.
मागच दाखवतो.
मागं काय वेगळं दाखवणार आहे? काय घेतलास तेवढं सांग.
मावशी.
हा.
मी ते लोणी.
बघत नाही.
लोणी.
लोणी घेतला.
वा वा, हिरा.
हलूत ने, हात लावू नको, काला पडल.
हिरा.
ही माझी तारा.
हा. अरे वा.
वाईस घाम पूस. खांद्यावर जातो कशाला कामाला? उपालतंय म्हणजे रात्रीची मारलेली समजते याच्यावर.
रात्री बसलो होतो.
होय, गपरा. आता बाई माणसासारखा वाग जरा. काय घेतलास तर सांग.
मावशी, लिपस्टिक बघ.
हा. मग आज सगळं सप केळलं झालंय, मी जरा कमी लाव. नाही होय तर. नाही, नाही, जाऊ नको, कसा जाशील काय? काय घेतलास तर सांग. गवळण कशी आहे बघ, तारा.
तारा, तारा का नाव हिचं?
ती तारेसारखी लांब ना.
हा, सर, सर.
म्हणून तारा. हा, घे तारा. हा.
मी घेतलंय ताक.
काय?
काय शाबास.
वा, वा.
ताक.
वा, वा, वा.
ताक. ऍक्शन बघितलंस काय?
वा, वा, वा.
हा.
तारा.
तारा.
मावशी, काय आयटम आहे?
हा? ए,
येस, गवळणी काय आहे जबरदस्त. पहिली काय ती राधा.
हा.
ए, पातळ परपरीत दूध.
हा.
दुसरी दा, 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 दा.
ए, दही, दही.
दही. दुसरी लोणी.
आणि शाबास.
चौथी? कसं? काय आयटम? गवळणी जबरदस्त.
होय की नाही?
Yes, yes.
कसं आहे माहिती का?
हा.
हे सगळं आहे ना, हे लहानपणापासून त्यांच्या अंगवळणी पडलं की सगळं आमचं हे कलत जात रे.
वा, वा, वा.
त्याच्यामुळे शिकवायला लागलेलं नाही तुम्हाला काय. आमच्या नमनाला इस्क्रिप्ट बिस्क्रिप्ट काय नसतं.
काय नसतं? आईस्क्रीम?
इस्क्रिप्ट, इस्क्रिप्ट पुस्तकात लिहिलेलं नमन.
हा, हा, येस, येस.
हा, बरोबर. आयशी बापसाकडनं हळूहळू चालत आलेला आहे.
वा, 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 वा.
होय की नाही मंडळीनो?
मित्रांनो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सगळ्या मंडळींसाठी. क्या बात है, क्या बात है.
त्याच्यामुळे
बघ, आमचे भाई रिद्धी विशाल लिंगायत.
हा.